पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन, साजिद अहमद निलंबित.
आपण पाहतात वास्तव न्यूज मराठी. वास्तव न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षकावर कारवाईसाठी पोलीस ठाण्यावर मोर्चा धडकलाय. जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील तीर्थपुरी येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक साजिद अहमद यांच्यावर कायदेशीर कारवाई व चौकशीच्या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज सतरा जून रोजी पोलीस ठाण्यावर मोर्चा काढण्यात आलाय. या मोर्चाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथून करण्यात आली व हा मोर्चा तीर्थपुरी पोलीस ठाण्यावर जाऊन धडकलाय. या मोर्चात महिलांसह लहान बालक व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आंदोलकांनी वेगवेगळ्या मागण्या ज्या आहेत त्या निवेदनाद्वारे केल्या. यामध्ये साजिद अहमद यांचे तातडीने चौकशी करून कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी, त्यांच्यावर कोणताही तपास न करता आपल्या पदाचा त्यांनी गैरवापर करत समाजातील दहा भीम सैनिकावर खोटे गुन्हे दाखल केलेत. यांनी पस्तीस वर्षापूर्वी मयत असलेल्या व्यक्तीच्या नावावर आणि अवघ्या बारा वर्षाच्या नाबालकावरही गुन्हे दाखल करून तपास प्रक्रियेची थट्टा केली आहे. हे राजकीय पुढाऱ्यांच्या व धनधाकड्यांच्या इशाऱ्यावर काम करत असून त्यांचे तात्काळ निलंबन करण्यात यावे. यासह साजिद अहमद यांच्यावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात यावे. यासह विविध मागण्या या मोर्चेकऱ्यांनी केल्या आणि हा मोर्चा आज चक्क तीर्थपुरी पोलीस ठाण्यावर जाऊन धडकलाय. यावेळी मोर्चेकऱ्यांनी या पोलीस ठाण्याबाहेर वेगवेगळ्या ज्या आहेत त्या मागण्या केल्यात आणि यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. तसेच मोर्चेकऱ्यांनी या सहाय्यक पोलीस निरीक्षक यांचे तात्काळ निलंबन करण्यात यावे अशी मागणीही केली आहे. अशाच वेगवेगळ्या ताज्या घटना व घडामोडीसाठी वास्तव न्यूज मराठीला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तसंच लाईक करा, कमेंट करा व शेअरही करा.
पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन, साजिद अहमद निलंबित. साजिद अहमद निलंबन, साजिद अहमद निलंबन, साजिद अहमद निलंबन. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
थोड्याच वेळात कार्यक्रमाला चालू सुरुवात होणार आहे. करायची का कार्यक्रमाला सुरुवात मग? सर्वप्रथम सगळ्यांना माझा क्रांतिकारी जोगी. यावर मला पाहिजे तसा काय आवाज वाटला नाही. इथल्या राजकारणी लोकांच्या आणि पैशावाल्या लोकांच्या इशाऱ्यावर काम करणारे इथले सहाय्यक पोलीस निरीक्षक साजिद अहमद हे इथले राजकारणी. हॅलो हॅलो, दोन मिनिट आता घोषणा थोडं स्टॉप राहू द्या.
सुरुवात होणार नाही. शांततेमध्ये आपण इथपर्यंत आलो, शांततेमध्ये आपल्याला मोर्चा पार पाडायचा आहे. या ठिकाणी फक्त काही मान्यवर आपल्या मोर्चाला संबोधित करणार आहे आणि म्हणून आपण सर्वांनी थोडंसं शांततेत सहकार्य करायचंय. या ठिकाणी आज आपण वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीर्थपुरी पोलीस ठाण्यावर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी मोर्चाचं आयोजन केलं आहे. तरी मी स्थानिक या ठिकाणच्या सर्वांना हातावर विनंती, माझ्या मित्रांनो थोडं आपण काय करायचं पाहिजे म्हणजे खाली सर्वांना विनंती, समोर या, समोर बसा. नेते मंडळी सर्वांना विनंती, आपण समोर बसा. लवकरच आपण या ठिकाणी संबोधन सुरुवात करत आहोत. या मोर्चा.
सगळ्या भीमसैनिकांना माझी विनंती आहे, साईडला जे आपले भीमसैनिक थांबले अंतरवलीकर बाबासाहेब, थोडं तुम्ही लक्ष द्या आणि खाली बसून घ्या सगळे. माझ्या हात जोडून विनंती. पाठीमागे आपल्या महिला मंडळीच्या मागे बसा सगळेजण आणि काय आहे ना या ठिकाणी समोर बसा. निंबाजीराव, तीर्थपुरी ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक साजिद अहमद हे त्या पैशावाल्या लोकांच्या आणि राजकारणी लोकांच्या आयुष्यावर काम करत असल्याबाबत हे बोलण्याचं कारण असं आहे की इथले पी एस I, इथले एपीआय सहाय्यक निरीक्षक यांनी काही दिवसापूर्वी आपल्या भीमसैनिकावर खोटे गुन्हे दाखल केले.
आपले जे भीमसैनिक आहेत मधुकर कारेकर, त्यांचं मृत्यू प्रमाणपत्र सगळ्यांनी एकदा बघून घ्या. त्यानंतर आपला दुसरा भीमसैनिक लहान आहे, छोटासा नाबालक आकाश भालेकर, त्याचं देखील या ठिकाणी आपण आधार कार्ड आणलेले, कारण की ते देखील बारा तेरा वर्षाचा मुलगा आहे. त्याचा.